स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग भरती संदर्भात खूप महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आरोग्य विभाग भरती संदर्भातल्या सविस्तर अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. तसेच इतर स्पर्धा परीक्षेच्या अपडेट देखील या ठिकाणी तुम्हाला पाहण्यास मिळतात, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट पाहण्यापूर्वी जर तुम्ही आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी आणि स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला दररोजच्या दररोज अवेलेबल असते. नवनवीन जाहिराती आणि दररोजच्या लेटेस्ट घडामोडींचा समावेश या ठिकाणी तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलचा फायदा होणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि या आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता आपण सार्वजनिक आरोग्य विभाग भरती संदर्भात माहिती जाणून घेऊया. तर या ठिकाणी पहा, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या भरती संदर्भातली जी माहिती आहे ती तर आरोग्य विभाग गट क व ड च्या मेरिट लिस्ट ज्या आहेत त्या तुम्हाला खालील जी लिंक आहे या लिंकवरती पाहण्यास मिळणार आहेत. ही लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करण्यात आलेली आहे. तर या लिंकच्या माध्यमातून मेरिट लिस्ट ज्या आहेत त्या तुम्हाला पाहता येणार आहेत. या ठिकाणी पाहू शकता. तर पाहू शकता, लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर आपण महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि इथे तुम्हाला आरोग्य विभाग भरती संदर्भात माहिती मिळत आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग सरळ सेवा परीक्षा गट क संवर्गातील नळ कारागीर पदाची गुणपत्रिका. तर या ठिकाणी पहा, ज्या गट क आणि ड पदासाठी परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत त्या सर्व पदांच्या गुणयाद्या ज्या आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आणि या सर्व गुणयाद्या तुम्हाला जी लिंक आहे आत्ता आपण ओपन केलेली त्या लिंकच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहेत. एकवीस तारखेला या गुणयाद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक पदानुसार वेगवेगळी पी डी एफ आहे, या ठिकाणी पाहू शकता. आपण यापैकी एक पी डी एफ ओपन करून पाहूया. तर ही पी डी एफ आपल्याला डाउनलोड करावी लागणार आहे. या ठिकाणी पाहू शकता पी डी एफ डाउनलोड होत आहे.
तर आता इथं पी डी एफ जी आहे ती डाउनलोड झालेली आहे. तर अशाच प्रकारे या ठिकाणी सर्व पदांच्या गट क आणि ड मधील सर्व पदांच्या ज्या गुणयाद्या आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत पदानुसार. या सर्व याद्या तुम्हाला लिंकवरती पाहण्यास मिळणार आहेत. आता अंतिम निवड यादी संदर्भात माहिती जाणून घेऊया. तर या ठिकाणी पहा, या एकवीस तारखेला लावण्यात आलेल्या गुण याद्या आहेत आणि यानुसार अंतिम निवड यादी जी आहे ती कागदपत्र पडताळणीसाठी जे विद्यार्थी पात्र असणार आहेत या विद्यार्थ्यांच्या याद्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर प्रसिद्ध होणार आहेत. या महिन्याच्या एंडिंगपर्यंत या याद्या जाहीर करण्यात येतील. आजपासून या याद्या या महिन्याच्या एंडिंगपर्यंत कधी पण लागण्यात लागणार आहेत. लवकरच याद्या प्रसिद्ध होणार आहेत. तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते रेडी ठेवा. आता या ठिकाणी पहा, आरोग्य विभाग भरती कट ऑफ संदर्भात तर सार्वजनिक आरोग्य विभाग गट ड मधील काही पदांचा जो कट ऑफ आहे तो खूप हाय लागेल, तर काही पदांचा जो कट ऑफ आहे तो अत्यंत कमी लागणार आहे. याचं कारण असं आहे जागाच्या प्रमाणानुसार आलेल्या फॉर्मची संख्या, तसेच यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना एकशे ऐंशी प्लस देखील मार्क मिळालेले आहेत गट ड मधील काही पदांसाठी, तर त्यामुळे नक्कीच जो कट ऑफ आहे तो हाय लागेल. आणि या याद्या म्हणजेच ज्या अंतिम निवड याद्या आहेत त्या आजपासून प्रसिद्ध होण्यास सुरुवात होणार आहे. या याद्या जाहीर झाल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला ज्याप्रमाणे आता लिंक देण्यात आलेली आहे गुण याद्या पाहण्यासाठी, त्याचप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग अंतिम निवड यादी ज्यावेळेस प्रसिद्ध होईल पदानुसार त्या याद्या देखील तुम्हाला याद्या देखील तुम्हाला लिंकच्या माध्यमातून टेलिग्राम चॅनलला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला या याद्या आणि सार्वजनिक आरोग्य विभाग भरती संदर्भातल्या सर्व अपडेट पाहण्यास मिळतील. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून जी सविस्तर माहिती परीक्षेसंदर्भात देण्यात येईल, प्रसिद्ध करण्यात येईल, ती आपल्या टेलिग्रामला आणि चॅनलला दोन्ही ठिकाणी तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करा.